मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून परतीच्या पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पिकांचे उत्पादन उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. याच पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरमधील केम्ब्रिज चौकात झुंजार छावा संघटनेच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
काय सांगणार, आज कॅम्ब्रिज चौकवर आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय प्रमुख मागण्या?
आज आज झुंजार छावा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमधील जिजाऊ चौक, केम्ब्रिज चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, पुरामध्ये ज्यांची ज्यांची घरं गेली त्यांना स्थलांतरित करून तात्काळ पुनर्वसन करावं, कोणत्याही निकष न लावता सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांच्या पाल्यांना सर्व शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करावे आणि सर्वात प्रमुख मागणी सरसकट ओला दुष्काळ यांनी जाहीर करावा. अन्यथा आज आम्ही प्राथमिक स्वरूपात रस्ता रोको आंदोलन करतोय. नाही थांबवाय. थांबवाय. थांबवा रे. आज रस्ता रोको केला, जर तात्काळ शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर आम्ही मंत्रालयावर आम्ही घेराव घालणार आहोत.
बरं, सध्या जी परिस्थिती उद्रेक परिस्थिती दिसत आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, गावात पाणी शिरलं आहे, शेतीचे अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, सरकारला काय संदेश द्याल?
सरकारला मी तोच इशारा देणार, तुम्ही या दौऱ्यापेक्षा दौऱ्यावर जो तुमचा खर्च होतोय तो खर्च शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर करावा, तात्काळ ती मदत शेतकऱ्याच्या अकाउंटवर वर्ग करावी. तुम्ही अ, पाहणी करण्यासाठी स्टंटबाजी करून फोटो बनवणे, रील बनवणे हे धंदे बंद करा. तुमच्या दौऱ्याला जो खर्च होतोय तो खर्च देखील सर्वसामान्य लोकांच्या खिशातला आहे, त्यामुळं दौरे थांबून ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी आमची मागणी आहे.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, पुढची.
मंत्रालयाला शेतकरी घेऊन आम्ही घेराव घालणार झुंजार छावा संघटनेच्या वतीने.